ताबडतोब सोडवले तर अशी नागरिकांवर वेळ येणार नाही. गेले पाच वर्ष नागरिकांचे प्रश्न तुंबून आहेत आणि अधिकारी पैसे कोंबून कोंबून कमवून गेलेले आहेत. मग आता नागरिकांचं एवढं नुकसान झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना निलंबित करणार आहात का तुम्ही?
नाही नाही, तुम्ही महानगरपालिकेमधले जे आयुक्त आहेत शेखर सिंग, या असं आम्हाला कळतं की तुमच्याच तक्रारीमुळे त्यांची बदली झालेली आहे.
हा, नाही नाही नाही, एक लक्षात घ्या, मी फक्त तक्रारी केलेली नाही, मी मी जनतेच्या डोळ्यासमोर हे उघड करून दाखवलंय की या महानगरपालिकेत नेमलेला आयुक्त हा चंबळचा डाकू आहे.
ते
हा पालिका नुसती लुटत सुटलेला होता आणि बावीस हजार कोटीचं कर्ज या महानगरपालिकेच्या माणसाने केलं. आता अशा माणसाला जेलमध्ये घालायच्या ऐवजी राज्य सरकारनं कुंभमेळ्याचा अध्यक्ष केलं. पंधरा हजार कोटीचं बजेट आहे, किमान त्यातले वीस टक्के तरी हा हाणणार. म्हणजे कुंभमेळ्यात लोक पाप धुवायला येतात तर याला कुंभमेळ्यात धुवायलाच पाठवलाय. हे पद्धत चुकीची आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना शासन झालं पाहिजे आणि जे अधिकारी कष्ट करतात त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
बरं, आपण ह्या जनसंवाद मेळाव्यामध्ये आला, काय घेऊन आला, तुमचं काय म्हणणं?
हा, माझा एक प्रश्न आहे, तो प्रश्न घेऊन मी आलोय राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे आणि पालकमंत्र्यांकडे. तो हा प्रश्न आहे, मी आयुक्तांना चोवीस नऊ ला पत्र दिलेलं आहे, अजून त्याचं काय उत्तर आलेलं नाही. कदाचित हा विषय आयुक्तांच्या आवाक्याबाहेरचा किंवा डोक्याबाहेरचा असावा म्हणून त्याच्याकडून सुटत नाहीये. तर मी हे उपमुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे. ऑलरेडी मेलवर पाठवलंय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, त्याचं उत्तर काय अजून आलेलं नाही. त्यामुळे पुढे दिवाळी आहे, पुढे नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्याच्या औचित्याने तरी माझ्या या पत्राचं उत्तर तुम्ही स्क्रीनवर पत्र दाखवतो जे मी त्यांना देणार आहे, त्याचं उत्तर मला पाहिजे म्हणून मी या जनसंवाद मेळाव्यात आलेलो आहे. पिंपरी चिंचवड शहराचा मोठा प्रश्न या मी पत्रात मांडेल.
तर हे सगळा जनसंवाद मेळावा असं तुम्ही बघितलं सगळं, ते बघून तुमची काय प्रतिक्रिया?
हा, काय फोटो सेशन होणार, पत्र घेऊन ठेवणार, लोकांना वाटणार काहीतरी मोठं काम चाललेलं आहे. अहो, हा मेळावा घ्यायला लागणं हेच राज्य सरकारचं, महापालिका प्रशासनाचं, सरकारी अधिकाऱ्यांचं आणि पुढाऱ्यांचं अपयश आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आहे का?
शंभर टक्के लोकांना गोळा करणं, लक्षात घ्या, लोकांना एवढे थांबवता कशाला प्रश्न घेऊन? लोकांनी एका ठिकाणी यावं, आपली जाहिरात व्हावी, कार्यकर्त्याची चांदी व्हावी, इच्छुक गोळा व्हावे, मतदाराला कळावं की काहीतरी मोठं काम करतायत. पण लक्षात घ्या, हे कसं असतंय, पाच वर्ष सामसूम, पाच दिवस धामधूम, पाच वर्ष सामसूम, पाच वर्ष धामधूम. त्यामुळे इथे आलेल्या नव्याण्णव टक्के लोकांचा भ्रमनिरास होईल. ते कागद फक्त घेऊन रद्दीच्या भावात किलोने ते कागद विकले जातील.